नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोन्या मारुती मनसे जिल्हा संपर्क कार्यालय येथे शनिवार दिनांक चौदा जून रोजी सकाळी नऊ वाजता सोन्या मारुती गणपतीची महाआरती करण्यात आली असून त्यानंतर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी व राजसाहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता. हे कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, अमर कुलकर्णी, अभिषेक रमपुरे, जयवंत हक्के, जितेंद्र टेंभुर्णीकर, संतोषकुमार घोडके, श्रीधर गुडेली, प्रसाद कुमठेकर, सुभाष माने, पवन देसाई, जयश्री हिरेमठ, करुणा यादव, रुपाली माळवदकर, रोहित कलशेट्टी, नागेश पासकंटी, गोविंद बंदपट्टे, संध्या भोसले, गणेश भोसले, अर्चना इंगळे, कल्पना कांबळे, सुनीता जाधव, सागर जिडगी, बापू रेड्डी, प्रकाश कोळी, वीरसंगप्पा भोज, सचिन पाटील, प्रभाकर कारंडे, संतोष बारटके, विशाल गुजले, ईश्वर अतनुरे, आकाश करजगी, सुमित पवार, राम रेड्डी आदी उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.